हॅलो फ्रेंड्स, सर्वांना श्रावणी शुक्रवारच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे शुक्रवार, तर श्रावणी शुक्रवारी ना ज्योतीला आमच्याकडे दिवे आणि खीरचा नैवेद्य दाखवायचाच असतो, कोणताही शुक्रवार श्रावणातला. तर आपण कसं बनवणार आहोत त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. चला तर आधी मी सर्वात आधी कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये मी पाणी टाकते. पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, चांगली उकळी येईपर्यंत आधी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया, नंतर थोडंसं मीठ टाकूया आपण त्याच्यामध्ये. नंतर आपण त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आपण ॲड करूया. सेम आपण मोदकाला कसं पीठ मळतो केनवतो तसं सेम आपल्याला तसंच पीठ आपल्याला चांगलं गरम पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून गरम पाण्यामध्ये आपण त्याच्यावरती ना 10 मिनटं आपण झाकण ठेवून देऊया. तोपर्यंत आपण खिरीची तयारी करूया. तांदूळ हे गावचे आहेत, स्वच्छ धुवून घेऊया आणि आपल्याला पाणी थोडं जास्त टाकायचं आहे. एकदम आपल्याला राईस ना हा चिकट करायचा आहे, एकदम सॉफ्ट असा. 3 शिट्ट्या द्यायच्यात कुकरच्या. आता पीठ आपलं थंड झालं आहे ऑलमोस्ट थोडंसं, तरी पण थोडंसं गरम आहे. आपल्याला थोडंसं गरम असतानाच आपल्याला पीठ चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. थोडं थंड पाणी ॲड करून आपल्याला पीठ चांगलं सॉफ्ट असं एकदम मस्त असं सॉफ्ट मळून घ्यायचं पीठ. खूपच गरम पीठ आहे. सेम पीठ आपण जसं मोदकाला पीठ मळतो ना, सेम त्या पद्धतीनेच आपल्याला हे पण पीठ मळून घ्यायचं आहे. आणि मी ही ना हळदीची पानं आणलेत, चाळणीला तेल लावून त्याच्यावरती मी हळदीची पानं ठेवलेत. आता आपण दिवे बघा कशा पद्धतीने करणार आहोत. छोटा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला आपण सेम दिवा कसा असतो त्या टाईपमध्ये आपल्याला सेम असं बनवायचं आहे. आमच्याकडे ना कोकणात ही पद्धतच आहे, श्रावणातला कोणताही शुक्रवार, एका शुक्रवारी कोणत्याही आपल्याला ज्योती म्हणजे नरसे आपण जो लावला आहे आपल्याला त्याचा नैवेद्य दाखवायचाच आहे. आमच्याकडे ही पद्धतच आहे कोकणामध्ये. अशा पद्धतीने आपल्याला दिवा बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी दाखवते आता बनवून. गोळा घेऊन आपल्या दोन्ही साईडून त्याला होल करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला एक साईडने दिवा तयार करायचा आहे, परत सेम दुसऱ्या साईडने पण आपल्याला दिवा तसा सेम गोल करून घ्यायचा आहे.
बघा किती छान वाटतं आणि तांदळाच्या खिरीसोबत खायला ना खूप छान आणि टेस्टी लागतात. आमच्याकडे हे दोरे दिवा ना एकदा दोरे सोडणी आपल्याकडे असते ना गणपतीमध्ये दोरे बांधतात तेव्हा पण आपल्याकडे दिवे बनवले जातात गणपतीमध्ये. गणपतीच्या नंतर दोरे सोडणे असते तेव्हा पण आम्ही दिवे असेच बनवतो. बघा किती छान वाटतात दिवे. सर्व दिवे रेडी झाले आहेत आणि आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. चांगले वाफून घेऊया आपण. पाणी गरम झाले त्याच्यानंतर आपण चाळणीमध्ये सर्व दिवे ठेवून आपण एक 10 ते 15 मिनटं आपण सर्व दिवे वाफून घेणार आहोत. आता आपले खिरीचे तांदूळ धुवून ठेवले होते. आपल्या खिरीसाठी आपला भात पण रेडी झाला आहे. हे बघा किती सॉफ्ट आणि एकदम चिकट असा आपल्याला पूर्ण तो राईस करून घ्यायचा आहे. गावचे तांदूळ आहेत हे. थोडंसं पाणी आपल्याला ॲड करून पूर्ण सॉफ्ट करून घ्यायचा आहे राईस आपल्याला हा, कारण आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. एकदम सॉफ्ट झालं राईस पण छान. आता आपण ह्याच्यामध्ये ना गूळ ॲड करणार आहोत. तुम्ही साखर पण टाकू शकता, पण गूळ टाकलात तर चांगली गोष्ट आहे. आणि थोडंसं पाणी आपण ॲड करूया. गूळ हा आपल्याला प्रॉपर मेल्ट करून घ्यायचा आहे, पूर्ण वितळून द्यायचा गूळ हा आपल्याला खिरीमध्ये. कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे, गूळ पूर्ण वितळून द्यायचा आहे आपल्याला चांगला. आणि आपण कढई गरम करून त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकूया. नंतर आपण ड्रायफ्रूट्स टाकूया. आणि आपण जे तांदूळ खिरीला तांदूळ आणि त्याच्यामध्ये जे गूळ टाकले आहे ना ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. खूप छान सुगंध येते तुपाचा आणि छान उकळी येऊन देऊया आपण. तांदूळ आणि गूळ चांगलं शिजलं पाहिजे, चांगली उकळी येऊन देऊया आपण. त्याच्यामध्ये ना मी हळदीची पानं टाकणार आहे. हळदीची पानं टाकली ना खूप छान टेस्ट येते जे खिरीला. आणि मोदक जे आपण करतो ते आपण हळदीची पानं अशी खाली ठेवली ना खूप छान टेस्ट येते मोदकाला पण. आता मी ह्याच्यामध्ये 1 चमचा मी वेलची पावडर टाकते. खूप छान सुगंध येतोय हळदीच्या पानाचा पण आणि खिरीचा पण.
हे बघा, आपली खीर पूर्ण रेडी छान झाले. उकळी पण खूप छान आली, सुगंध पण खूप छान येते. आता आपण ह्याच्यामध्ये ना शेवटला आपल्याला दूध ॲड करायचं आहे. दूध टाकल्यावरती थोडे आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे खिरीला आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपली खीर पूर्ण प्रॉपर रेडी झाले. किती छान मस्त दिसते पण छान आणि सुगंध पण खूप छान येते, टेस्टला पण खूप छान लागते आणि खीर आणि दिवे याच्यासोबत कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली खीर दिवेची ती मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनेलला प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा. Thank you. तुम्ही पाहू शकता दिवे पण आपले किती छान झालेत आणि आता आपण नैवेद्य दाखवून घेऊया. ज्योतीला, नरसायाला आपण नैवेद्य दाखवून घेऊया. धन्यवाद. Thank you.